नमस्कार तमाम लाडक्या बहिणींना माझा नमस्कार आहे, कारण आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ नवीन आणलेला आहे आणि हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त अशा पद्धतीचा आहे की कदाचित तुम्ही व्हिडिओज वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर पाहिलेलं असेल की या अपडेट्स कधी येणार, डिसेंबर महिन्यातले पैसे कधी पडणार, या सगळ्यांचे उत्तर मी देणार आहे. पण तत्पूर्वी एक सत्य घटना तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये असं आहे की एक परिपत्रक निघालेलं आहे आणि त्या परिपत्रकात काय सांगलेलं आहे हे पुढं पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर लगेच लक्षात येऊन जाईल. कारण निकष खरंच बदललेले आहेत का? ज्या महिलांच्या नावावर 5 एकर जमीन असेल तर त्यांना हा जो लाभ मिळतोय आता तो मिळणार नाही का? किंवा कोणाच्या घरामध्ये जर समजा 4 चाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून तर त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे का? इवन एवढंच नाही तर पेन्शन ज्या लोकांना चालू आहे आणि त्या घरात जर समजा एखादी महिला असेल तर त्या महिलेला हा जो योजना चालू आहे ते मिळणार नाही का? किंवा इवन एवढाच नाही की प्रत्येक कुटुंबातील केवळ 2 महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल काय? तर चला अशा सर्व प्रश्नांवरती आज आपण पाणी फिरवूया. कारण का म्हणतो मी पाणी फिरवूया, कारण ह्या निकष काय आहे या परिपत्रकामध्ये सांगितलेला आहे. आता हा परिपत्रक कोणी काढला तर महिला व बाल विकास मंत्री तुम्हाला माहीतच Aditi tatkare यांनी हा परिपत्रक काढलेला आहे आणि या परिपत्रकामध्ये व्यवस्थितपणे सर्व स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की सोशल मीडियाच्या म्हणजे समाज माध्यमाच्याद्वारे पसरणाऱ्या रील्स असतील, व्हिडिओज असतील, या माध्यमातून येणाऱ्या फेक न्यूज म्हणजे चुकीच्या बातम्या जे आजकाल पसरत आहेत त्या बातम्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नये. जर समजा यदाकदाचित चालू असणाऱ्या या योजनेमध्ये काहीतरी बदल झालेला असेल तर आम्ही शासनाच्या परिपत्रकाच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येणार आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या न्यूज तुम्ही पाहिलेल्या आहेत किंवा फेक न्यूज आहेत त्या न्यूजवरती तुम्ही विश्वास ठेवायचं काही आवश्यकता नाही. यांनी सरळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की पुन्हा पुढे जाऊन काय सांगतात की ज्या महिलेला आतापर्यंत योजनेचा लाभ मिळत होता त्या महिलेंना योजनेचा लाभ नक्की मिळणार आहे आणि जे पैसे तुम्हाला पडलेले आहेत ते पैसे अजून पुन्हा तुमच्या खात्यात पडणार आहेत, त्यात कुठलाच पद्धतीचा बदल झालेला नाही. अशा सत्य आणि चांगल्या बातम्यासाठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण नवीन जर असाल तर. अजून पुढची माहिती तुम्हाला असं सांगायचं आहे की नवीन जे अपडेट्स आहेत किंवा डिसेंबर महिन्याचे पैसे कधी तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत हे देखील तुम्हाला लगेच तुमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर जाण्यापूर्वी एक विनंती सगळ्यांना आहे की जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला परिपत्रक हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, Aditi tatkare यांची ट्वीट केलेलं आहे आणि त्या ट्वीटच्याच खाली ते परिपत्रक आहे, ते संपूर्ण परिपत्रक तुम्ही वाचून घेऊ शकता. ब्ल्यू कलरमध्ये या ठिकाणी लिंक मी यूट्यूबच्या या चॅनलमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर सगळ्यांनी न विसरता ते परिपत्रक वाचून घ्या आणि अपडेट राहण्यासाठी अजून पुनश्च एकदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.